नमस्कार सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर अजून बराचसा अंधार आहे आणि 5:30 वाजता करेक्ट मला जाग आली होती. पण ना झोपेतून जाग आली की मी लगेचच अशी उठून बसत नाही. थोडा वेळ एक 2-5 मिनटं अशीच डोळे चालू करून आणि मग त्यानंतर उठून आणि मग 5-10 मिनटं अजून मी बसते आणि त्यानंतर मग मी माझ्या कामांना पुढच्या सुरुवात करत असते. तर बरोबर 5:45 वाजले, एक 10-15 मिनटं माझा कसाही जातो आणि सकाळी उठल्यानंतर ना असं पटकन झोपेतून पण उठू नये, त्याच्यामुळे ना असं पटकन मला किंवा आपल्याला कोणालाही तुम्हाला अनुभव येत असेल, गरकन फिरल्यासारखं वाटतं. त्यामुळे झोपेतून उठल्यानंतर ना पहिल्यांदा बसते आणि त्यानंतर मग मी उठून उभी राहत असते. तर छान मस्तपैकी ना फ्रेश होऊन वगैरे आली मी. तर झाल्यानंतर ना आज होता स्पोर्ट डे. तर स्पोर्ट डेसाठी ना किट्टूला मला तयारही करायचं होतं आणि तिला टिफिन वगैरे सगळ्या गोष्टी प्रॉपर करायच्या होत्या. तर सगळ्यात पहिले ना छान मस्तपैकी ना पीठ मळून घेतलं. तर आजच्या स्वयंपाकाचं नियोजन असं होतं की मायासाठी आणि स्पर्शूसाठी भेंडीची भाजी बनवणार होते आणि आम्हाला आहे ना वाटाण्याची भाजी करणार होते. तर मग म्हटलं पहिल्यांदा आपण पीठ भिजवून घेऊ, कारण पीठ भिजवलेलं असलं ना तर मग ते छान मुरतं पण आणि चपात्या पण छान येतात त्याच्या. तर मीन वाईल ना किमायाला मग उठून दिलेलं, त्याच्यानंतर मग तिला सांगितलं की तू फ्रेश वगैरे होऊन घे, कारण काय होतं ऐन वेळेवर ना मग माझं हे राहिलं ते राहिलं असं तिचं होऊन जातं. त्याच्यामुळे थोडंसं लवकर आटोपून आणि तिला मी 10 ते 15 मिनटं ना अगोदरच आटोपून ठेवते, म्हणजे कसं ऐन वेळेवर तिची घाई गडबड नको व्हायला किंवा तिला पण आहे ना असं हे राहिलं ते राहिलं असं नको वाटायला. आणि मग शेवटच्या मिनटाला मी तिला सगळं विचारून घेत असते की तुला काय पाहिजे आहे किंवा काही राहिलं आहे का तुझं, तू हे बुक भरलं का, किंवा तुला टिफिन बॉटलसुद्धा विचारून घेते की तू टिफिन बॉटल भरली का म्हणून असं. तर मग त्यासाठी तिची एका बाजूला ना तयारी चाललेली होती. आणि किचनवर आहे ना काम करत असताना सगळ्यात पहिले आता आपले किचन कसे छोटे असतात ना, मी नेहमीच ना छोट्या किचनवर मी कशा पद्धतीने काम करत असते की जेणेकरून किचनवर पसारा नको व्हायला आणि आपल्याला पण आहे ना काम करायला सुचलं पाहिजे. तर अशा बऱ्याचशा मी ज्या टिप्स यूज करत असते तर त्या तुमच्याबरोबर मी शेअर करत असते. आणि झालं असं की तेल जे आहे ना ते मी ह्या डिस्पेन्सर बॉटलमध्ये जेव्हा ओतते ना तर त्याच्या अगोदर एखाद्या पातेल्यामध्ये टाकून घेते, कारण तेलाची पिशवी जर फोडली ना आपण तर ते तेल लगेचच म्हणजे छोटं त्याला तोंड असतं, त्याच्यामुळे इकडे तिकडे सांडण्याची भीती असते. त्याच्यापेक्षा मी काय करते, एका पातेल्यामध्ये ओतून घेते आणि त्यानंतर त्या पातेल्याने मग ह्या बॉटलमध्ये टाकून देते, म्हणजे मग तेल आहे ना त्या बॉटलला इकडे तिकडे लागत नाही आणि बॉटल पण व्यवस्थित राहते. आणि मी काय करते, प्रत्येक यूजनंतर म्हणजे 1 लिटर बॉटल तेल संपलं बॉटलमधलं की लगेचच ती वॉश करून घेते, म्हणजे मग ती बॉटल पण चांगली राहते आणि ते जे पातेलं उरतं ना मग त्याला थोडंफार तेल लागलेलं असतं. तर हे काम ना मी चपात्यांच्या अगोदर करत असते. आणि मग जेव्हा मी चपात्या करते ना तर उंडा बनवण्यासाठी ना ह्या तेलाचा वापर करते, म्हणजे मग थेंबन थेंब जो असतो तेलाचा तो वापरला जातो. तर मग ना जेव्हा छोट्या किचनवर आपल्याला स्वयंपाक करायचा ना तर त्यावेळेस जे काही आपल्याला भाज्या करायच्या आहे ना तर त्याचं थोडंसं प्री प्लॅनिंग करून घ्यायचं. म्हणजे कांदा असेल, मिरची असेल किंवा एखादी भाजी कटिंग करायची असेल तर त्याला मी सुरुवात करून देते आणि एका बाजूला आहे ना फोडणीला सुरुवात करून देते. आता इथे मला 2 भाज्या करायच्या होत्या, तर मिरच्या कापून घेतल्या आणि कांदा कापून घेतला आणि लगेचच भेंडी कापेपर्यंत मी गॅस ऑन केला. म्हणजे काय होतं, कढई तापेपर्यंत आपली भेंडी असेल किंवा इतर कुठलीही भाजी असेल तर ती कापूनही होते आणि मीनव्हाईल जोपर्यंत ते काही तळत वगैरे आहे किंवा भेंडी शिजत आहे तोपर्यंत दुसऱ्या भाजीचं प्रिपरेशन सुरू करून देते. कारण मला वाटाण्याची भाजी करायची होती, तर वाटाण्याच्या भाजीला ना थोडंसं खोबरं लावून, ओल्या वाटाण्याच्या भाजीला खोबरं लावून जर केलं ना तर भाजी खूप छान होते. तर मग त्याचं पण मी प्रिपरेशन करायला सुरुवात करत असते. म्हणजे काय होतं, ॲट अ टाईम आपले दोन्ही भाज्यांचं प्रिपरेशन जर झालेलं असलं ना तर मग मी आता भेंडी होईपर्यंत लगेचच मी चपात्या करून घेईल आणि चपात्या झाला की लगेचच भेंडी माझी शिजलेली राहील, ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि लगेचच त्या कढईमध्ये वाटाण्याच्या भाजीला फोडणी द्यायची. असं नियोजन केल्यामुळे ना त्या कढईचा पुन्हा एकदा वापर पण होतो आणि जास्त भांडे पण आपले निघत नाही आणि आपल्याला ज्या भाज्या करायच्या आहे त्याचं प्रिपरेशन करून ठेवल्यामुळे ऑन the spot सगळ्या गोष्टी आपल्याला भाजीमध्ये टाकता पण येतात, वस्तू ज्या असतात त्या, आणि असं होत नाही मग नंतर की एखादी वस्तू राहिली असं. तर त्यासाठी ना थोडंसं प्रिपरेशन करायला सुरुवात करायची आणि एक भाजी होत असताना दुसऱ्या भाजीचं प्रिपरेशन चालू केलं की मग त्या भाजीचं प्रिपरेशन पण होतं आणि पहिली भाजी शिजेपर्यंत मध्ये चपात्या वगैरे करून घेतल्या की दुसरी भाजीसुद्धा आपल्याला शिजायला लावता येते. तर जेव्हा आपल्याला ना जास्त भाजी बनवायची असेल तर त्यावेळेस ना भाजी कटिंगलासुद्धा आपला बराचसा वेळ जातो. तर त्यावेळेस ना काय करायचं, समजा आता भेंडी आहे, आता इथे माझी कमी क्वांटिटीमध्ये आहे, पण जास्त क्वांटिटीमध्ये जेव्हा आपल्याला भेंडी कापायची असेल ना तर त्यावेळेस भेंडीचं जे वरचं तोंड असतं ना ते कट करायचं. त्याच्यानंतर आपल्याला लगेचच लक्षात येतं की कोणती भेंडी खराब आहे किंवा कोणती भेंडी चांगली आहे आणि मग एकावर एक भेंडीचा मनोरा रचायचा, म्हणजे खाली 5 भेंडी, त्याच्यानंतर 4, त्याच्यानंतर 3, 2 असा भेंडीचा ना मनोरा रचायचा. आणि जी भेंडी खराब आपल्याला वाटत असेल ना तर पहिलं तोंड जेव्हा आपण कापून घेतो ना तर त्यावेळेसच खाली वाकून बघून घ्यायचं की मनोऱ्यामध्ये कुठली भेंडी खराब आहे आणि ती भेंडी काढून टाकायची. म्हणजे मग ना किडलेली जी भेंडी आहे ना ती कापली जात नाही. तर मनोरा रसल्या बघा, आता बघितल्यानंतर मी कापल्यानंतर पहिल्यांदा बघून घेतलं की कुठली भेंडी खराब आहे असं, आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने भेंडी बोटांमध्ये पकडून आणि कापायची. त्याच्यामुळे जास्तीत जास्त भेंडी खूप कमी वेळेमध्ये कापल्या जाते आणि इकडे कांदा परतेपर्यंत आपल्या बऱ्याचशा भेंड्यासुद्धा कापून होतात. तर ही एक छोटीशी टीप होती, किचन टीप म्हणू शकतो आपण, की ज्याच्यामुळे ना जास्तीत जास्त भाजी कमी वेळेमध्ये ना आपल्याला कापायला खूप सारी मदत होत असते. आता त्यानंतर ना झालं असं, जेव्हा मी ही भाजी शिजायला टाकली तेव्हा मीनवाईल ना मी मिक्सर लावायला गेली. ॲक्च्युली मिक्सर ना हा जो आहे माझा तो 10 वर्षापूर्वी म्हणजे माझ्या लग्नातला मिक्सर आहे, पण अजूनही जसाच तसा आहे. फक्त एवढ्या याच्यामध्ये ना त्याला थोडंसं आता 1-2 वेळेस, म्हणजे हा माझा पहिलाच वेळ होता त्याच्यामुळे मी अशी पटकन दचकून गेली. झालं असं, मी जो तो मसाला आहे तो करण्यासाठी तिथे उभी राहिली मिक्सरजवळ, तर त्यावेळी ना तो मिक्सर पहिल्यांदा लागलाच नाही आणि नंतर पुन्हा मी तो लावायला गेले, तर जेव्हा मी त्याची पिन प्रेस केली ना त्या सॉकेटमध्ये तेव्हा तो लागलीच सुरू होऊन गेला. त्याच्यामुळे थोडंसं दचकायलाच झालं मला आणि थोडीशी मी घाबरली पण, त्यामुळे मला असं वाटलं अचानक असं काय झालं किंवा काय आवाज आला, मी तर अजून मिक्सर पण चालू केलेला नव्हता म्हणून असं. पण अजूनही तो अगदी व्यवस्थित चालतो आहे, थोडेसे मध्ये मध्ये झटके घेतो पण चालतो. नवीन मिक्सर न घेण्यामागचं कारण असं आहे की जे मिक्सर आहे ना वाटणाला आहे ना थोडासा प्रॉब्लेम देता. मी किती पण हेवी वाटण टाकलं ना ह्या मिक्सरला वाटायला तरी पण छान वाटलं जातं, त्याच्यामुळे माझं असं मन त्या मिक्सरमध्ये गुंतलेलं आहे. तर मग मला आहे ना ते चेंज करावं असं वाटत नाही. तर मग छान मस्तपैकी माझा स्वयंपाक झाला. त्यानंतर किमायाची तयारी वगैरे झाली, तिची तयारी करून पहिल्यांदा तिला स्कूलमध्ये पाठवलं, म्हणजे मग मी थोडीशी निवांत होते. त्यानंतर मग मी माझ्या एक्सरसाइजला सुरुवात केली. सकाळच्या धावपळीमध्ये स्वतःचं सगळं काम आटोपून स्वतःला थोडासा वेळसुद्धा आपल्याला देता आला पाहिजे. आणि माझं असं नसतं की सकाळी उठल्या उठल्याच एक्सरसाइज करून घ्यायची, जसं वेळ असेल तसं. आता तिला सकाळी लवकर जायचं होतं, त्यामुळे पहिल्यांदा मी तिची तयारी वगैरे करून दिली, स्वयंपाक वगैरे आटोपला आणि त्यानंतर मग मी माझ्या एक्सरसाइजला सुरुवात केली. पण स्वतःसाठी वेळ काढणं खूप गरजेचं आहे. 10 ते 15 मिनटं जेव्हा किचनमधून काम झाल्यानंतर स्वतःला देणं फार गरजेचं आहे आणि त्यावेळेस आपण देतोसुद्धा, कारण कामाचं बोद्रेशन थोडंसं डोक्यावरून खांद्यावर आलेलं असतं. त्याच्यामुळे मग आपल्याला असं वाटतं की आपण 10-15 मिनटं स्वतःसाठी दिली तर काहीही फरक पडत नाही आणि तेवढाच आपल्याला रेस्टही मिळतो आणि थोडंसं रिलॅक्स व्हायलाही मदत होते. म्हणजे मधल्या वेळेमध्ये किचनमधून जेव्हा आपण बसायला घेतो किंवा आराम करायला घेतो ना, तर आराम करण्यापेक्षा ना मला असं वाटतं थोडासा असा आपण व्यायाम केला ना तर दिवसभरासाठी स्वतः आपण फ्रेश आणि उत्साही राहायला खूप सारी मदत होत असते. मग त्यानंतर ना थोडीशी घरामध्ये साफसफाई केली, कारण धूळ बरीचशी जमा झालेली होती. तर TV unit झालं किंवा आपला जो ड्रेसिंग टेबल असतो तो ड्रेसिंग टेबल, थोड्याशा काही खिडक्या असतात ना तर त्याही व्यवस्थित पुसपास करून घेतली. त्यानंतर किट्टूच्या स्टडी टेबलही वर बराचसा तिने कचरा तयार केलेला होता, तर तो कचरा भरून वगैरे घेतला. शार्पनर, इरेझर करून करून पूर्णपणे अशी इथे तिथे, तरी मी तिला एक ना असं छोटासा डब्बा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये तिला सांगितलेलं आहे की इरेझरचे आणि शार्पनरचं जे काही निघेल ना कचरा तर तो त्याच्यामध्ये टाकत चल. ती टाकते पण कधी कधी खाली पण पडून जातं, शेवटी लेकरं आहे, तर मग ते पण व्यवस्थित साफसूफ केलं. आणि बघा माझा हा जो डायनिंग टेबल आहे ना तर त्याची काचसुद्धा दोन्ही बाजूने मला समजा आपला जर डायनिंग टेबल असा एका बाजूने भिंतीला टच जर असेल ना तर लांबपर्यंत आपला हात पोहोचत नाही. तर हे ना मला तुम्हाला दाखवायचंच होतं, कारण की हा जो विंडो क्लीनर जो आहे ना तर त्याचा उपयोग ना डायनिंग टेबलची काच पुसण्यासाठी सुद्धा खूप छान होतो. तर बघा मस्तपैकी ना डायनिंग टेबल वगैरे आणि घर स्वच्छ झालं पुसपास करून. त्यानंतर मग म्हटलं चला छोटीशी छान दारापुढे रांगोळी काढावी. आणि प्रत्येक वेळी ना आपण दारापुढे अशी छोटीशी रांगोळी काढतो, तर त्याच्याऐवजी ना असा आडवा पट्टा जरी काढला ना आपण रांगोळी वेलाची तर ती पण खूप सुंदर दिसते. तर मी इथे काय केलं आहे, अशा पद्धतीने डॉट डॉट घेऊन आणि मग छान मस्तपैकी फुलाचा आहे ना असा वेल तयार केलेला आहे की जो दिसायला आहे ना खूप सुंदर आणि सुशोभित दिसायलासुद्धा खूप सारी मदत झालेली आहे. तर मग रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर मग काही थोडंफार माझं किचन वगैरे आटोपायचं बाकी होतं, तर मग तो किचन आटोपून घेतला. त्यानंतर काही छोटी मोठी कामे होती, स्पर्शूचं आवरायचं बाकी होतं, तर स्पर्शूला पण आंघोळ वगैरे घालून तिची तयारी वगैरे करून घेतली. काही छोटं मोठं जे काही काम होतं ते सगळी कामं आटोपून झालेली आहे माझी. आणि शेवटचं माझं जे काम होतं ते म्हणजे कपडे सुकत घालायचं. कपडे ना सगळ्या कामांच्या शेवटी मी सुकत घालते, कारण रोजच्याप्रमाणे माझ्या मेंदूला ती सवय झालेली आहे की माझ्या कामांचा दी एंड म्हणजे कपडे सुकत घालणे. त्याच्यामुळे ना ते काम मी सगळ्यात शेवटी ठेवलेलं आहे. दारापुढे ना रांगोळी काढल्यामुळे ना थोडंसं मला असं छान फ्रेश पण वाटतं बरं का, म्हणून न चुकता छोटीशी, खूप मोठी नाही पण छोटीशी रांगोळी ना मी रोज दारापुढे काढत असते. जसं मला जमेल किंवा जशी मला वेळ मिळेल ना तर त्या पद्धतीने मी रांगोळी काढत असते. त्याच्यामुळे ना थोडंसं म्हणजे आपलं सगळं काम आटोपल्यानंतर जेव्हा आपण घरामध्ये फेरफटका मारतो ना तर आपल्याला एक छान उत्साही आनंदी वाटायला पण मदत होते. आणि घर ना असं वाटतं एकदम असं आनंदी वातावरण बघून आपल्यालाच असं त्या घरामध्ये उत्साह आणि आनंद यायला मदत होते. आणि आफ्टर ऑल आपल्याला घरामध्ये राहायचं असतं, त्यामुळे ते घर जेवढं प्रसन्न दिसेल, जेवढं टापटीप नीटनेटकं दिसेल ना तेवढं आपल्याला त्या घरामध्ये ना छान उत्साही वाटायला खूप सारी मदत होत असते.
तर मग जसं मी तुम्हाला मगाशी सांगत होते की माझ्या कामांचा एंड हा कपडे सुकत घालण्यापर्यंत असतो. त्याला कारण असं आहे की माझ्या मेंदूला म्हणजे किंवा मला स्वतःलासुद्धा असं माहीत असतं की आता कपडे सुकत घालायचे आहे म्हणजे माझी सगळी कामे आटोपलेली आहे. आणि मग ते कामं आटोपण्याचा जो आनंद असतो ना, तर तो काही वेगळाच असतो. तर बघा, कपडे छान मस्तपैकी वाळत घालून झालेले आहे आणि आता खूप कडकडून भूक लागलेली आहे. आणि स्पर्शूने म्हणजे स्पर्शूने सुद्धा बराच वेळ वाट बघितली आहे माझी, असं म्हणायला हरकत नाही. कारण रोज पण ना आंघोळ झाल्यानंतर लगेचच मी तिला पहिल्यांदा जेवायला घालून देते, पण आज ना मध्ये मी पहिल्यांदा थोडीशी कमी जास्त जी कामं होती माझी छोटी मोठी ती पण आटोपली गेलेली आहे, त्याच्यामुळे तिलाही बरीचशी भूक लागलेली होती. तर आता आम्ही दोघीजणी मस्तपैकी जेवण करणार आहे. तर अशा पद्धतीने आज 5:30 ते 12 वाजेपर्यंत काम म्हणजे थोडासा रेस्ट घेऊनसुद्धा आणि प्रॉपर नियोजनाने कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त कामं आटोपण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि ती कामं तुमच्याबरोबर मी शेअरही केली आहे.
त्याचप्रमाणे छोट्या किचनवर काम करण्याच्या किचन टिप्ससुद्धा तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा. तुमचं लाईक ना माझ्यासाठी खूप प्रिशियस आहे किंवा तुमचं एक लाईकसुद्धा ना मला खूप असं मोटिवेटेड करतं, खूप छान वाटतं. तुमच्या कमेंट वाचूनसुद्धा मला एक असं वाटतं की येस, खूप छान असे family members, YouTube family members माझ्याबरोबर जोडले गेलेले आहे. माझ्यासाठी माझ्या मोठ्या बहिणी, छोट्या बहिणी, भाऊ, खूप असं म्हणजे मोठं फॅमिली आपल्याला अजून तयार करायची आहे. तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मैत्रिणींपर्यंत आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. Bye bye, take care.